सारे रक्त भिमाचे आटले, सारे रक्त भिमाचे आटले, झिजले कसे चंदन जसे, झिजले कसे चंदन जसे. सारे रक्त भिमाचे आटले, झिजले कसे चंदन जसे. संसाराची चिंता नाही कधी लेकराची, धाव जीवाला होती दुःखी पामराची. संसाराची चिंता नाही कधी लेकराची, धाव जीवाला होती दुःखी पामराची. त्याच्या स्वाभिमानासाठी झटले, झिजले कसे चंदन जसे, झिजले कसे चंदन जसे. झोपडीत राहुनी जीवन ते जगावे, सुख दुःख दीनदलितांचे नीतीने बघावे. झोपडीत राहुनी जीवन ते जगावे, सुख दुःख दीनदलितांचे नीतीने बघावे. दाग काळजाचे आमच्या मिटले, झिजले कसे चंदन जसे. सुकलेले चेहरे तेजोमय दिसती, मुके मंद झालेले ते आनंदाने हसती. सुकलेले चेहरे तेजोमय दिसती, मुके मंद झालेले ते आनंदाने हसती. बंधन जीर्ण रूढीचे तुटले, झिजले कसे चंदन जसे, झिजले कसे चंदन जसे. वचनाला दादा तुम्ही जाण ठेवा ध्यानी, टीचभर पोटासाठी नको बैमानी.
वचनाला दादा तुम्ही जाण ठेवा ध्यानी, टीचभर पोटासाठी नको बैमानी. दत्ता स्वार्थासाठी भाव फुटले, झिजले कसे चंदन जसे, झिजले कसे चंदन जसे. सारे रक्त भिमाचे आटले, झिजले कसे चंदन जसे.